Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण फोड आणि पुटकुळ्यांपासून सुटका कशी मिळवावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुटकुळ्यांवर उपाय म्हणजेच स्वयंपाकघरातील औषधी लसणाच्या पाकळ्या ठेचून त्याचा रस फोडाच्या आसपास लावावा. सूज कमी होते व लालपणाही जातो. फोड हळूहळू सुकायला लागतात. कडुलिंबाची साले व पाने कुटून ते फोडांवर लावण्याचा उपाय तर खूप जुना आहे, पण तेवढाच परिणामकारकही आहे. 1 चमचा दालचिनीच्या पावडरमध्ये 1 चमचा लिंबाचा रस मिसळावा व ते फोडांवर लावावे. कडुलिंबाची कोवळी पाने सावलीत वाळवून पावडर बनवावी. त्यांना हळदीमध्ये समप्रमाणात मिसळून फोडांवर लावावे. फोड काही दिवसात डागांसहित गायब होतील. रात्री झोपण्यापूर्वी ताज्या लिंबाचा रस आणि गुलाबजल समप्रमाणात मिसळून फोडांवर लावावे. फोड काही दिवसात बरे होतील.